हॅलो मैत्रिणींनो, कसे आहात? बरे आहात ना? तर तुम्हाला हा व्हिडिओ दिसत आहे तो बाहेर गावचा दिसत आहे, कारण का अचानक मला जायला लागलं आहे माझ्या माहेरी. पहिल्या गुरुवारी पण असंच मला जायला लागलं होतं आणि अचानक फोन आल्यामुळे लगेचच निघायला लागलं. त्यामुळे पहिला गुरुवारचा मला पूजा पण मांडता आली नाही, पोथी पण वाचता आली नाही. तर कसं झालं की माझी वहिनी पण हाच उपवास करत असते, तर मग गुरुवारी मी माहेरीच केला आणि व्हिडिओ वगैरे काही काढलं नाही, काही नाही. म्हणजे कसं होतं की अचानक झाल्यामुळे नाही व्हिडिओचं तर काही लक्षातच राहत नाही, असं झालेलं होतं. आणि दुसरा गुरुवारचा व्हिडिओ तर तुम्हाला आलेलाच आहे. आणि त्याच्यानंतर काय झालं, दोन तीन दिवसांनी परत फोन आला तर आम्हाला परत जायला लागलं. तर हा वार आहे मंगळवार, ह्यांच्या सुट्टीचा वार होता आणि मग निघालो आम्ही. तर मला तर ना भरपूर अशी थंडी वाजत होती, कारण का ना इकडचं थंडीचं प्रमाण कमी आहे, पण माझ्या माहेराला थंडी भरपूर आहे. पुणा साईड म्हटल्यावरती थंडी भरपूरच आहे, तर त्याच्यामुळे थंडी भरपूर आहे. आणि आम्ही रात्रीचंच निघालो होतो, म्हणजे संध्याकाळी सात साडेसात वाजले होते तेव्हा आम्ही निघालो. समर्थची शाळा सुटली त्याच्यानंतर आम्ही निघालो. तर हा वेळ आहे आणि आम्हाला ना पोचायला जवळजवळ दहा साडेदहा होतीलच असं वाटते. आणि भरपूरच अशी थंडी वाजते आहे. तर चला मग आता. आणि मंगळवार बुधवार आम्ही तिथे राहिलो आणि गुरुवारी सकाळी लवकरच निघालो. सगळेजण आग्रह करत होते की आज पण राहा म्हणून, तर म्हटलं नको म्हणून. गुरुवारचं माझं म्हटलं पूजा वगैरे मांडायची आहे, पहिला गुरुवार तर इथंच झालेला आहे, आता म्हटलं मला नको जायला पाहिजे म्हणून. तर निघालो आम्ही सकाळी लवकरच. आणि थंडीमुळे काय झालं, मला ना लगेचच सर्दी आणि थोडा थकवा जाणवायला लागला, तर थोडा विकनेस वाटतो आहे मला. तर मी आता संध्याकाळी सगळं घरातलं आवरावरी करून घेतली आणि जवळजवळ सात साडेसातचा हा टायमिंग असेल. पूजा वगैरे मांड मांडून घेतला आणि पोथी वाचायला बसले. आणि आज आहे ना साधा असा खिचडी भात करणार आहे. आणि भजी मी पीठ मळून ठेवलं होतं की नंतर आहे ना कांद्याची भजी म्हटली की पाच दहा मिनटं असं आहे ना पीठ मळून ठेवायचं आणि नंतर तळायची. तर पोथी वाचल्यानंतर मी तळणार होते कांदा भजी, तर ते म्हणतात की नाही तू पोथी वाच, मी घेतो तळून म्हणून, आणि मग नंतर नैवेद्य वगैरे दाखवूया. तर असं झालेलं आहे. आणि खिचडी भात गरमागरम आणि लगेचच भजी आणि पापड असं तळणार आहे. आणि बरं वाटत नसेल ना तर काहीच सुचत नाही असं झालेलं आहे. तर मी साधा असा खिचडी भातच गरमागरम केला आणि म्हटलं आज आज तर मला काहीच क करूशी वाटत नाही आहे म्हणून. तर ते म्हटले ठीक आहे चला मी करतो म्हणून कांदा भजी. तर त्यांनी फ्राय करायला लावलेली आहेत आणि मी पोथी वाचून घेते, नैवेद्य दाखवून घेते.
परंतु बापाला कोळशे दिले व आपल्याला काहीच दिले नाही. हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कुणीच विचारले नाही. तिचा अपमान झाला, परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली.
साध्या मीठ
कडून मीठ बरोबर घेतलं.
साधं मीठ आहे सगळं.
आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने. तर आता समर्थ आहे ना नैवेद्य दाखवते. आज खरोखर एवढी तब्येत डाऊन आहे ना, तर समर्थाला म्हटलं फक्त दही साखरेचा नैवेद्य दाखव. तर त्यांनी दही घेतलेलं आहे, साखर घेतली आणि असा नैवेद्य दाखवलं आहे. काय करणार, तब्येत अजिबात बरी नाही आहे. आणि त्यांनी काय केलं, भजी काढली आणि पापड तळायला लावले आणि खिचडी भात. तब्येत साथ देत नाही आहे, त्याच्यामुळे बरं नाही वाटत आहे.
पकडा आता.
प्रसाद वगैरे दाखवले समर्थाने.
धर ग.